नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिकन पेरी पेरी. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. हे अर्धा किलो चिकन घेतले आहे. हे oregano, peri peri masala, chilli flakes, मीठ आणि थोडेसे बटर. चिकनला हे असे कट मारून घेतले आहेत. आता मिठाच्या पाण्यात आपल्याला चिकन भिजत ठेवायचे आहे. त्यासाठी दोन चमचे मीठ घातले. मीठ घालून चिकन बुडेल इतपत पाणी घालावे आणि दहा मिनिटे बाजूला ठेवून द्यावे. दहा मिनिटे झाले, चिकन पाण्यात ठेवले होते, ते आता चिकन पाण्यातून निथळून घेऊ. चिकन निथळून घेतले आहे. आता ते फक्त थोडेसे हाफ कुक करण्यासाठी आपण कुकरमध्ये अर्धी पळी तेल घातले आणि बटर एक चमचा बटर घातले. ते बटर जळू नये म्हणून आपण अर्धी पळी तेल घातले. तेल आणि बटर चांगले गरम झाले. आता त्यात चिकन घालून घेऊ. चिकन तेलात चांगले परतून घेऊ. अगदी खूप ओव्हरकुक नाही करायचं, फक्त एक शिट्टी करायची पाणी न घालता. चिकनला जे मूळ स्वतःचं पाणी असतं त्याच्यातच ते शिजू द्यायचं. थोडेसे मीठ घातले, खूप मीठ नाही घालायचे कारण आपण आधी चिकन भिजत ठेवलं होतं मिठाच्या पाण्यात, त्यामुळे मीठ थोडंसंच घालायचं. आता सगळं चांगले परतून घ्यायचे. चिकन चांगले परतून झाले. आता झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊ. एक शिट्टी करून कुकर गार झाला आहे. चिकन चांगले शिजले, खूप ओव्हरकुक पण नाही करायचं. आता हे चिकन एका भांड्यात काढून घेऊ. खाली जो ज्यूस आहे तो नाही घ्यायचा, फक्त चिकन काढून घेतलं. चिकनमधलं पाणी आटू द्यायचं. त्यात एक चमचा बटर घातले.
चांगले परतून घेतले चिकन. आता त्यात एक चमचा चिली फ्लेक्स घातले, ओरेगॅनो घातले, पेरी पेरी मसाला घालायचा. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, पण ह्या अशा प्रकारचे चिकन लहान मोठे सगळेजण खूप आवडीने खातात, करायला पण सोपे. हे तयार आहे आपले चिकन पेरी पेरी. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे ते.